You're watching Ahmednagar City Channel.
हनुमान टाकळी,ता.पाथर्डी येथे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे शाखेची कारवाई. 2 आरोपींकडून 25,01,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 17/1/2025 रोजी पथक पाथर्डी पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू उत्खनन उपसाबाबत माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संतोष जाधव आणि बाळू जाधव असे हनुमान टाकळी,तालुका पाथर्डी येथील वृद्धा नदीपात्रातील वाळू जेसीबीने उपसा करून वाहतूक करीत आहेत. पथकातील पोलीस अंमलदारांनी पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता संशयित 2 इसम वृद्धा नदीपात्रातून वाळू जेसीबीच्या साहाय्याने उपसा करून ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये भरत असताना मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले. यामध्ये बाळू भानुदास जाधव वय वर्ष 42 राहणार शंकरनगर पाथर्डी आणि संतोष भानुदास जाधव वय वर्ष 36 राहणार शंकरनगर पाथर्डी, तालुका पाथर्डी यांच्या विरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार यांनी केले आहे. Bureau report, ATV news, Pathardi.